चला आज बनवूया एकदम झणझणीत असं काळ्या मसाल्यातलं वांगा. तर इथे आपण मसाला घेतला आहे बघा, कांदे भाजून घेतलेत, शेंगदाणे, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली. हा मसाला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर काळ्या मसाल्यामधलं सगळं आपण वाटण बारीक करून घेऊ. वाटण आपलं बारीक झालं आहे, तर आपण एका ताटामध्ये बघा काढून घेऊया. एकदम बारीक असं आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. एकदम झटपट असं होतं तयार आणि खायला खूप टेस्टी लागतं काळ्या मसाल्यामधलं वांगं. त्यानंतर आपलं घरगुती तिखट 1 चमच हळद टाकूया. व्यवस्थित हाताने आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. वाटण बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. पाव किलो वांगे मी कट करून घेतले, ते पाठीमागचे फक्त देठ काढून घेतलेले आणि पाण्यात ठेवलेत बघा कट करून, तर काळे पडू नये म्हणून आपण. तर याच्यात आता एक एक वांग आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचं आहे आणि याच्यात बघा मसाला भरून घ्यायचा व्यवस्थित. तर मसाला वाटताना ना थोडंसं पाणी कमी टाकायचं, म्हणजे आपल्याला वांग्यात भरायला बरं पडतं. अशा पद्धतीने भरून घ्यायचं बघा मसाला. सगळ्या वांग्यामध्ये आपण भरून घेऊ. उरलेला मसाला आपल्याला नंतर मग ग्रेव्हीसाठी वापरायला होईल. चला आपण झटपट वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. तिकडे आपण कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला 2 चम्मच एवढं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की टाकूया कढीपत्ता. त्यानंतर आपण जे मसाल्यामध्ये वांगे भरलेत ना ते टाकायचे याच्यामध्ये बघा. वांगे आपल्याला पहिले परतून घ्यायचे 2-3 मिनटं. 2-3 मिनटं आपण परतून घेऊया याला. जो मसाला आपला उरलाय ना तो पण टाकूया आपण, म्हणजे वांग्याबरोबरच परतून निघेल मसाला. तसंच आपण भाजून घेतलेला आहे सगळा मसाला, पण तरी पण आपल्याला 2-3 मिनटं वांग्यामध्ये छान असा परतून निघेल वांग्याबरोबर. हे सगळं मसाला आपण 2-4 मिनटं छान परतून घेऊया.
याच्यात मी एक टमाटर टाकते बघा. तुम्हाला हवा असेल तर टाका, या तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. टमाटर वांग्याबरोबर व्यवस्थित शिजले जाईल तर नंतर टाकलं ना तरी चालतं. टमाटर सॉफ्ट असतं, लगेच शिजतं. आता याच्यात आपण टाकूया पाणी. तर आपण ताट आणि मिक्सरचं भांडं धुवून गरम पाणी करून घ्यायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. 2-4 मिनटं आपले बघा वांगे छान असे परतलेत आणि मसाला पण एकदम छान असा परतला गेला. तर आपण आता हे ताट मिक्सरचं भांडे धुवून घेऊया व्यवस्थित, मसाला बनवलेला त्याच्यात ते. पण पाणी गरमच टाका. तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने याच्यात तुम्ही पाणी टाका. आणि वांगं शिजायला पण आपल्याला थोडासा टाईम लागेल. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. उकळी आल्यानंतर मग स्लो करून झाकून ठेवायचं. पहिले उकळी येऊस्तोवर झाकण नाही मांडायचं. उकळी आल्यानंतर मग स्लो करायचा आणि झाकण मांडायचं. म्हणजे 4-5 मिनटं कसं शिजलं ना तर छान असं टेस्ट लागते मस्त शिजल्यानंतर. तर आपण याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर झाकण ठेवूया आपण आणि 2-4 मिनटं याला शिजून देऊ. हे बघा 4-5 मिनटं आपण शिजून दिलं तर आणि बघा एकदम मस्त असं वांग आपलं गाळ झालं आहे व्यवस्थित आणि स्मेल तर एवढा भारी सुटला आहे ना. आपण एकदम मसाले भाजून घेतले, एकदम झणझणीत काळ्या मसाल्यातलं आपलं हे वांगं तयार झालं आहे. आणि वांगं एकदम गाळ शिजलं आहे बरं का. तयार आहे आपलं झणझणीत काळ्या मसाल्यातलं वांगं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.